हॅलो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे ना खूप असा पाऊस होत होता बाहेर आणि तुम्ही बघू शकता तर खूप जास्त प्रमाणात पाऊस पडतोय, तरी खूपच प्रमाणात गरम देखील तेवढं होत आहे. आणि इथं आहे ना मी बनवायला घेतली होती उडदाची डाळ, जी फोत्र्यासोबतच घेतलेली होती. सो भाजीला काहीच नव्हतं आज आणि मला बनवायची होती. म्हटलं चला मसाल्याची डाळ बनवून घ्यावं, कारण ज्यावेळेस भाजीला काही नसतं ना तर त्यावेळेस मी असंच डाळ वगैरे बनवत असते. आणि सगळ्या भाज्या ज्या असताना मसाल्याच्या तर त्यांचं वाटण सेम असतं, फक्त थोडीफार मेथड जी बनवायची असते ना तर ती थोडी वेगळी असते. आणि थोडा घसा माझा बसलेला आहे, सो आवाज कमी जास्त होऊ शकतो. तर सगळ्यात अगोदर आहे ना इथं डाळ घेतली आणि कुकरमध्येच तिला छान वॉश करून घेतली आणि वॉश झाल्यानंतर थोडं पाणी घेऊन तिला इकडे मी उकळायला ठेवली. तर जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत इकडे कांदे कट करून घेतले आहेत आणि मी एक मोठा आकाराचा आणि एक छोट्या आकाराचा असा दोन कांदे घेतले आणि छान मस्त त्याला कापून घ्यायचं आहे. तर कांदे डायरेक्ट गॅसवर ठेवत नाही सध्या तरी, डायरेक्ट कांदे ना जे आहेत ते गॅसवर मी ठेवत नाही, असेच कापून आणि मग तव्यावर तो छान भाजून त्यांना काळे करत असते. सो दोघी कांदे असे मस्त उभे आकारात कापून घेतलेले आहेत मी आणि उभे जे कांदे कापलेले असताना तर ते छान मस्त भाजले जातात तव्यावरती, छान करपून जातात आणि त्याच्यामुळे आपलं जे वाटण असतं ना तर ते खूप छान बनतं. आणि आज लसूण काही सोलून ठेवलेला नव्हता, सो म्हटलं चला लगेच लसूण पण मी निवडून घेतला आणि जेवढा मला लागणार होता ना तर तेवढाच मी निवडला. आणि सुरुवातीला मी तवा छान गरम होऊ दिला आणि मग कांदे घातले आणि त्यावर थोडंसं आहे ना तेल घालते, कारण कांदे जे आहेत ना ते चटकू नये किंवा तव्याला लागू नये म्हणून नॉर्मल जे तेल असतं ना तर ते शिंपडत असते. आणि जोपर्यंत कांदे एका बाजूने होता ना तर तोपर्यंत त्यात मी धणे देखील घालून घेते, म्हणजेच धणे आपले छान करपूस कांद्यांसोबत छान भाजले जातात आणि धणे घालून आहे ना जे आपलं वाटण असतं ते खरंच खूप छान लागतं. तर धणे आणि कांदे छान होता एका साईड, तोपर्यंत मी इकडे आपलं खोबरं आहे ते घेतलेलं होतं, ड्राय कोकोनट. तर त्याला आहे ना मी छान असं बारीक मस्त किसणीने किसून घेत असते, कारण जे मोठे मोठे खोबऱ्याचे पीस असताना म्हणजेच असे छोटे तुकडे केलेले असताना तर ते जर घातले तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे बारीक होत नाही, अधूनमधून ते राहून जातं, एकात दोन त्याचे तुकडे राहून जातात आणि एवढे मोठ्यामुळे मिक्सरचं भांडं देखील खराब होतं आणि ते पाहिजे तेवढं आपल्याला त्याचं म्हणजे ते बारीक होत नाही, खूप वेळ लागतो. याला कसं आहे, जर आपण खोबरं किसून घातलं ना तर ते पटक्यात भाजलं पण जातं, छान प्रकारे भाजलं जातं आणि मेन म्हणजे जे आपलं वाटण आहे ते एकदम स्मूथ पेस्ट तयार होते आणि झटक्यात तयार होते थोडी. तर त्यामुळे ना इकडे मी थोडंसं अंदाजानुसार खोबरं किसून घेतलं होतं आणि आत्ता कांदा आणि धणे जोपर्यंत भाजले गेले ना तर तोपर्यंत इकडे खोबरं किसून झालेलं होतं आणि मग कांदे आणि जे धणे भाजल्यानंतर मी इथं खोबरं घातलं आणि जे लसूण आहे ना ते देखील थोडेसे परतून घ्यायचे. याच्याने ना चव थोडी वेगळी लागते वाटणची. आपण कच्चे लसूण घालतो ना तर ते त्याची थोडी वेगळी लागते आणि जर आपण असं भाजून लसूण घातले ना तर ते थोडं वेगळं लागतं. जास्त नाही, फक्त 1-2 मिनिट एवढं परतायचं आहे, जास्त त्याला म्हणजे करपू द्यायचं नाही आहे लसूणला, सो तेवढं. आणि बाजूलाच आहे ना मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, कारण गार्गीला मॅगी खायची होती, पण तिने काही खाल्ली नाही ती. एवढं म्हणजे मॅगी वाया गेली सगळी, कारण तिला बरं पण नाही आहे आणि खायचे थोडे नाटकं होत आहे. सो त्या हिशोबाने आणि छान मसाला वगैरे टाकून घेतला. आणि ही आटा नूडल्स मॅगी होती. तर सध्या मी आटा नूडल्सच आणते आहे, जे गव्हाच्या पिठापासून तयार होते ती, आणि याची चव पण छान लागते. सो साईड बाय साईड एक करून घेतलं मी आणि बाजूलाच माझं वाटण जे होतं ना तर त्यात मी जिरं पण टाकून घेतलं होतं आणि जिरं टाकल्यानंतर 1 मिनटं परतलं आणि मग गॅस जे आहे ते बंद करून ठेवला होता आणि आपलं जे मसाला होता सगळा तो थंड झाला आणि मग थंड झाल्यानंतर त्याला वाटून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं, त्यात थोडंसं कोथिंबीर घातली आणि मग छान त्याची बारीक पेस्ट करून घेतली. तर मॅगी झालेलीच होती आणि गार्गीसाठी मी प्लेट तयार करून घेतली आधी, कारण तिला खूप वेळ लागतो. पण तिने मी जसं बोलले की नंतर तिने खाल्ली नव्हती. सो एवढं वाया गेलं आणि केलेलं पण म्हटलं जाऊ द्या, जर खाल्ली असतं तर मग बरं झालं असतं, पण नाही खाल्ली तिने. तिला अजिबातच बरं नाही आणि ती काहीच खात नाही आहे. सो मी म्हटलं ती मॅगी सांगते तर करून देऊ, खाईल असं मला वाटलं, पण नाही खाल्ली. चला तर बाजूलाच मस्त आता मॅगी वगैरे उतरवून घेतली आणि कढई ठेवली, त्यात 4-5 पळ्या असं तेल घातलं. जेव्हा आपण मसाल्याच्या भाज्या बनवतो ना तेव्हा तेल जरा जास्त घालायचं असतं, म्हणजे तरी छान येते. पण सध्या मी थोडं कमीच वापरते तेल. आणि मस्त त्यात जिरं घातलं, तेल थोडं गरम झालं की जिरं, आणि जिरं नंतर जर तर्री आणायची असेल ना भाजीला, कोणतीही भाजी असेल ना, जर आपल्याला कोणत्याही भाजीला तर्री आणायची असेल तर त्यात तेल घातल्यानंतर आहे ना चटणी वगैरे जे असतं ना तर ते मसाले घालायचे आणि मग कांदे किंवा कोण तुमचं जे वाटण बिटण असेल ते घालायचं. तसंच मी इथं केलं, तुम्ही पाहू शकता. तर तेलामध्ये आधी चटणी पावडर घातलं, गरम मसाला घातला आणि छान मस्त मिक्स केला. आणि इथं आहे ना व्हिडिओच्या नांदामध्ये थोडं चटणी पावडर जे आहे ना तर ते मी टायमावर काढलं, म्हणजे मी आधीच काढून ठेवते, पण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी तुमच्यासमोर काढलं. पण मी काय करते, तेल जेव्हा मी टाकते ना कढईत तर त्यावेळेसच बाजूला चटणी आणि मसाला हा एका याच्यात वाटीमध्ये काढून ठेवते, म्हणजे डायरेक्ट तेल टाकताना लगेच टाकलं की ते करपत नाही आणि छान मस्त असं तरी पण छान राहते आणि आपला मसाला जो आहे ना तो जळत नाही चटणी वगैरे. तर त्यानंतर इथं मी बॉईल केलेली जी डाळ होती ती घातली आणि छान मस्त वाटण आहे ना 2-3 मिनटं परतून दिलं. थोडं ते मस्त कलर पण चेंज झाला होता वाटणचा आणि थोडं थोडं तेल पण सुटलं होतं. तो व्हिडिओ थोडा फास्ट घेतलेला आहे कारण लाँग होऊन जातो व्हिडिओ आणि व्हॉइस ओव्हरला थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणून आजच्या दिवस आवाज समजून घ्या. तर त्यानंतर मस्त पोळ्या वगैरे लाटल्या आणि जास्त काही नाही, सुरुवातीला एक चपाती टाकली होती कारण जायचं होतं स्कूलमध्ये सोडायला आणि एक चपाती झालीच होती. म्हटलं चला आज टिफिनला पण काही जास्त द्यायचं नव्हतं कारण माझी पण इच्छा नव्हती तिला पाठवायची, पण तरी म्हटलं जाऊ दे, खूप दिवसापासून शाळा अधूनमधून 1-2 दिवस गॅप पडत आहे तर आज पाठवावं म्हणून मी जो किसान जॅमचं असतं ना तर ते जॅम पोळीला लावून दिलं आणि त्याचा रोल करून तिला टिफिनला तेच दिलं आज. पण त्यात पण तिने थोडंसं खाल्लं होतं आणि बाकीचं उरून आणलेलं होतं, टिफिन पूर्ण फिनिश नाही केला होता कारण औषधींमुळे पण तिचं तोंड खराब झालं असेल बहुतेक. तर इथं काही गडबड होती म्हणून एक चपाती टाकली, बाकीचं पीठ जे होतं ते कणिक सगळी झाकून दिली आणि तिथून आल्यावरती मला करायच्या होत्या मग चपात्या. भाजी झालीच होती आणि गार्गीची तयारी बाकी होती, सो तिला रेडी केलं आणि तिचं म्हणजे असं असं रेडी करायला तिला थोडा वेळ लागतो आणि लहान मुलांना प्रत्येकाला म्हणजे लहान मुलं जे असतं ना त्यांना रेडी व्हायला वेळच लागतो. सो इथं मी आज गार्गीच्या 2 वेण्या न घालता आज एकच वेणी घालते आहे आणि एकदम शॉर्टकटमध्ये तिला आज रेडी केलं पटक्यात. सो उशीर खूप झालेला होता म्हणून आम्ही तसेच निघालो. मी पण काही जास्त म्हणजे स्वतःचं तयारी वगैरे केली नाही, तशीच मी तिला सोडायला गेले कारण भरपूर असा टाईम झालेला होता आणि सकाळी धावपळच असते कारण उशिरा उठलं की असं असतं. आणि चला आता आम्ही चाललो, मी आता गार्गीला सोडून येते. गार्गीला सोडून आले आणि लगेचच मी चपात्या लाटायला घेतल्या होत्या, कारण खूप वेळ झालेला होता आणि भूक पण लागलेली होती सगळ्यांना. तो पटक्यात चपात्या लाटायला घेतल्या, जेवणं वगैरे केले आणि त्यानंतर जेवणं झाल्यानंतर गार्गीची स्कूल काहीतरी 2.5 ते 3 तास असते, सो तिला घ्यायला गेले मी आणि तिला आणल्यानंतर तिचे कपडे वगैरे चेंज केले कारण आम्ही पावसात थोडे सापडले होतो आणि पाऊस चालूच आहे कंटिन्यू.
तर पाऊस असं असतो, केव्हाही येतो केव्हाही जातो. आणि त्यानंतर मस्त ती मला इथं दाखवत होती. थोडं खेळणं चालू असतं, आल्यानंतर खेळते, मग जेवण करते, मग थोडं होमवर्क करते. आणि आत्ता टाईम होता थोडं होमवर्क करायचा, पण पूर्ण काही केलं नाही. जेवढं तिने म्हणजे एक दोन ओळी केल्या आणि बाकीचं सोडून दिलं. तर इथं सध्या तरी तिचं आता स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन वगैरे असे लाईन वगैरे चालू आहेत. आणि हळूहळू जेवढं हे झालं की मग छान जेव्हा यायला लागलं की मग बाकीच्या गोष्टी करायला घेईन ती. सध्या तरी लाईनी वगैरेच मारणं चालू आहेत आणि चुकलं की मग इरेजर करून परत तीच गोष्ट रिपीट रिपीट मी तिला काढायला लावते, म्हणून ती बोर होऊन जाते. सो आत्ता तिने एवढं केलं आणि त्यानंतर थोडं खाल्लं आणि झोपून राहिली. जास्त वेळ ती पण काही जागरण करत नाही. सो दुपारी काही शूट घेता आला आणि म्हणून रात्रीची एक छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली, ज्यात गार्गी असे जे पिलो आहे ना तर ते डोक्यात घालून आसामी बायका ज्या चहा वगैरे वेचताना, म्हणजे चहा ज्या असताना त्या तोडतात, तर त्यांचा लुक तिने केलेला होता. आणि हातात असं काहीतरी <laughs> ठाकरे बनलेली होती ती, हातात रुद्राक्ष माळ घालून. सो चला, आणि तर यांचे फ्रेंड आलेले होते आणि त्यांनीच पप्पांसाठी थोडंसं खायला आणलेलं होतं. सो बघायला आले होते, तर काही थोडं घेऊन आले होते वस्तू, तर तेच तुमच्यासोबत छोटी क्लिप ॲड केली आहे. आणि रात्री जेवण वगैरे झाले आणि मग आम्ही झोपून गेलो. आणि असा होता आजचा दिवस. I hope तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक नक्की करा. Bye bye.